हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो सगळ्यांना आज सोमवार आहे, सोमवार आपल्या भोलेनाथाचा वार. सगळ्यांना सोमवारची शुभकामना आहे. हा तर चला, चाललं होतं बरं का माझं कपडे शिवायचं काम चाललंय, पण थोडंसं म्हणलं आवरून घ्यावं आपलं, नंतर मग काय असेल ती कामं करावी ती. तुमच्या दाजीचं काय चाललंय? चाय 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 बनाएगा.
चहा चालला आहे. हम्म. तेलाचं कुठं आहे?
उली तेलाच लावू का फॅन?
लाव.
लावला. चला मी पण पिते आज तुमच्या दाजी बरं थोडा चहा. चहा नाही पित बरं का मी भाऊ बहिणीनं. चहा लय दिवस झालं, दोन तीन महिने झालं बंद करून टाकला चहा प्यायला, पण पितीच थोडा. गावलं का?
इथं खालचं बोल काय मग.
हो काय ह्याच्यात बघा की, ह्याच्यात दिसतं या. पुरी गेले शाळेत, सकाळच्या शाळा आहेत ना चालू. पुरी गेल्या शाळेत. ओ मी ते जम्पर पूर्ण करते तेवढा जम्पर राहिला शिवायचा. भावा बहिणीनो सकाळ सकाळ तुम्हाला सांगते, केलं होतं शिलाई मशीनचं मी काम चालू, आंघोळ पण नव्हती केली. उठलं की पहिलं तुम्हाला सांगते इकडे येते मशनीकडे, शिलाई मशनीकडे, इथलं काम करावं लागतंय मला आधी. दिवसभर बायका चालू राहतात ना, त्याच्यामुळं ही झालं की ती, ती झाले की ती, मग मला आहे ना कन्फ्यूज होतंय. मग एक एक गिरायक काढून दिलं ना की ताण नाही राहत डोक्याला. एका एका गिरायकाचं पूर्ण काम करून द्यायचं. मग आहे ना पैसे बी लगेच भेटतात ना कॅशमध्ये. तर आज सोमवार आहे, आज तालुक्याचा बाजार असतोय आमच्याकडला सोमवारचा. साधं जम्पर आहे ही, बिगर अस्तराच.
काय लय मान भावा बहिणींनो, ती वाकून काम करू करू मानाचा पार खिळखिळा झालाय बाया. पण काय बळच करते मी. असं वाटतं एक एक दिवस सोडून द्यावं, पण परत वाटतंय नको, तेवढं चार पैसे होत्या घर परपंच हाकायला. शिलाई मशनीचं काम. आता ही गिरायक आहे ना ते जंपराचं, त्यांना सांगितलं होतं उद्याच्याला या म्हणलं, उद्याच्याला देईन. रात्रीचं जरा मी कमी केलंय शिलाई मशीनवर बसायचं, नाही तर पहिले रात्रीची पण बसत होती रात्रभर शिवायची. आता नाही रात्रीची शिलाई मशीनवर बसत. जागो जागरण करून करून जास्त तब्येत माझी खराब होतीये. कापून ठेवायचं आणि काय असेल ते दिवसभरच जसं होईल तसं करायचं, असं ठरवलंय बघा भाऊ बहिणींनी. किती बी वडवड केली तरी काय नाही होय. आला बघा चहा, बघा
दर चहा.
आहे का चहा आला. दाजी दाजी घेऊन आलं तुमचं चहा. कामावर जायचंय काय?
जायचं ना.
काय तुमच्या दाजी कामाला जाते तिथं जरा कामाचं जरा लय स्लो मध्ये आलंय भाऊ बहिणींनो, कांद कमी झाले तर या. तर दाजी तर तुमचं जायचं म्हणतात, काय नुसतं जाऊन बसत्यात का काय तिथं कोणास ठाऊक. सीजन संपला आता कांद्याचा.
रात्री चांगली वाढूळ होती. जेवण करायच्या टायमाला बंद केलं मी शिवायचं काम शिलाई मशीनवर. आणि जेवण केलं आणि लागलं मनाने डोळं झाकायला, मग काय आलीच नाही परत इकडं. दमल्यावानी होतंय भावा बहिणीनं शिलाई मशीनवर बसून बसून पण लय जीव ताटून जातोय, पण काय करायचं. आणि त्यात ती मानाचं प्रॉब्लेम असल्यामुळं जास्त हे होतं ना, कोणचीच कामं सुखाची नाही ती. फिटिंग करते जंपराला, चहा पिती, हवा सुटली मस्त. हो का खिडकी पशी असल्यामुळं शिलाई मशीन आपली आहे ना, एकदम भारी हवा, बाहेरची छान हवा लागते बरं का. अयो काल लग्नाला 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 काय गेली नाही भावा बहिणींनो, मी नाही गेली लग्नाला. मस्त होतं आमंत्रण, मग सारखी म्हणायची चला चला, पण नाही गेली. पुरी म्हणायची मम्मी चल, म्हणलं नको, मूडच नव्हता माझा लग्नाला जाय. आणि ऊन कसलं आहे इथं डेंजर, लय ऊन. मग म्हणलं काय नको लग्नाला आणि फिरणाला, बसा म्हणलं गपचीप घरी. पोरीला नाही कुठं फिरायला भेटत, त्याच्यामुळं म्हणते ते मम्मी चल मम्मी चल. आपल्यामुळं त्या लेकरांचं बी. किती दिवस झालं तुमच्या दाजींना शिका शिका म्हणत होते जम्पर शिवायला,
आपल्याला नाही जमणार बा.
पण दाजी शिका नाही तुमचं, नाही तर किती भारी घरी बसले आपलं. गेलं काय बाहेर, मी म्हणलं माझ्या पशीच बसायला आलं काय ना. वय व अहो माझ्या पशी बसाय आला तर तुम्ही तिकडे गेला वय.
मसालं करायचं म्हणती वायलच, पण काय कोणचं काम करावा तीच कळत नाही भावा बहिणींना. मसाल्याचं करावा का जम्पर शिवावा का कोणचं करावा, तरी ती पार्लरचं एवढं फक्त भवायाच कुर्ती, दुसरं ती केसाच्या शिटिंग फिटिंग करत नाही. नाही तर याडच लागायचं मला. तरी घरातली कामं पुरी करू लागते त्या, मग बरं आहे, म्हणजे करत्यात पुरी. त्यांची आहे मला घरातल्या कामाला मदत. पण ते शाळेत गेल्या हॉस्टेलला ह्याला मग लय अवघड परत माझं. शाळेत त्यांना लावल्या ना, मग शाळा सुरू झाल्या आता सुट्टी आहे तर नाही ते काय करू देणार मग परत ते. तशा घरी ही आल्यावर करते ते बरं का, तुम्ही तर बघतायच, तुम्हाला सांगायची गरज नाही. आलं बाय, आलं बाय दाजी, नाही करमलं तुमच्या दाजीला. हो का इकडे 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 बसा.
गेलतो बाहेरून बसायला, बाहेरच बसायला गेलतो बरं का, पण परत म्हटलं चला कसं आहे बायको नाराज होईन आणि जे आपले भाऊ बहीण बघणारे व्हिडिओ आहे ती बी नाराज होईन ना, त्याच्यामुळं मग चला आलो परत इथं बसायला.
बायकोनी बोला
तर काय झालंय माहिती आहे का, आता हाफ सीझन चालू झालेला आहे कांद्याचा, त्याच्यामुळं जरा थोडं दाजी कसं आहे उशिराच जातो आणि लवकर माघार येतो. आवक काय झाली सध्या जरा कमी झाली ना, म्हणजे रेट कमी झालेत कांद्याचे, दहा आणि बारा रुपये किलो कांदा झालाय सध्याच्याला. त्याच्यामुळं शेतकरीला शेतकऱ्याला वीस रुपयाच्या पुढे तरी बाजार पाहिजे परवडत आहे. आणि त्याच्यात सगळं कसं आहे, सगळं शेतकऱ्यांनी माल काय म्हणतात त्या ह्याच्यात टाकलाय, वखारीत वखारीत टाकलाय कांदा.
व काय
ज्यावेळेस बाजार येते त्यावेळेस कांदा बाहेर काढणार, त्यावेळेस दाजीला सुचणार नाही.
मग काय दाजी आहे ना, पावसावानी पैशाची बारिश बारिश पडणार, उगती काम आहे तर दाजीची.
पण हो जर एक जरी पाऊस झाला ना, एक जरी पाऊस तरी शेतकऱ्यांची पळापळी होणार कांद्यामुळे. तरी शेतकरी काय करणार, मार्केटला कांदा घेऊन पळणार. आता सध्याच्याला ऊन कसलं आहे तुम्हाला माहिती आहे, गरम किती होतंय तुम्हाला माहिती आहे, लवकरात लवकर पावसाची शक्यता आहे.
तरी यंदा चांगलं पाण्याचं ह्याच हे आहे.
हा पाणी आहे ना आपल्याला चांगलं, बोरला आपल्याला चांगलं पाणी टिकलं या वर्षी, म्हणजे झाडांना आपल्याला लय एवढी अडचण नाही आली पाण्याची.
आम्ही तर चिंता करत पडलो होतो झाडाच,
हा तरी बी आपण काय करणार आहे, जाऊन देता चालू वर्षी टाकीचं काम करून घेणार आहे. आता मी म्हणतो मागल्या वर्षी चांगला पाऊस झाला म्हणून बोरला पाणी चांगलं टिकलं.
पाण्याची टाकी.
हा पण ही आपला कसं आहे दरवर्षीचाच प्रॉब्लेम आहे पाण्याचा, की पाणी बोरला आपल्या कमी पडतं, त्याच्यामुळे आपली आपली कसं ही सोय केलेली बरी झाडांसाठी.
आता आपण कसं आहे, झाड भरपूर लावल्यात तुम्हाला माहिती आहे, तरी एक झाड ला राहिलंय दाजीकडून लावायचं आंब्याचं, त्याला का मुहूर्त येतोय काय माहिती झाड लावायला. तर ते काय झालंय सध्या त्याला उन्हाचं तापमान लई भरपूर आहे ना, माणूस दहा मिनिटं उन्हात थांबू शकत नाही, उभा राहू शकत नाही, त्याच्यामुळे ती झाड लागले राहिले लावायचं. नाही तर दाजीने कवा ते झाड आंब्याचं लावून टाकलं असतं. पण कसं आहे, जाऊ दे आता, काल लवकर झालता दाजी, आता जायचं दुपारी.
काय घेऊन नव्हतं आलं खायला, खायला काय घेऊन नव्हतं आलं.
हा आता काय पैसे संपलं, पगार झाला गेला,
आता बऱ्याच भावा बहिणी मला विचारतात, पूनमताई दाजीने किराणा आणला का? त्या दिवशी चिट्ट्या लिहून दिलेल्या, आणलाय की.
किराणा आणला भाजीपाला. आज बायको म्हणत होती मला हे जा तालुक्याहून भाजीपाला घेऊन या, म्हणलं आपली काय उन्हात जायची ताकद नाहीये, जाणे काय सोपं नाही, पेट्रोल जळायचं त्याचा अर्धा लिटर. उद्याच्याला आपलं तुम्हाला माहिती आहे दाजी आपलं येतो, येता येता उद्याच्याला आपलं मंडईमधून भाजीपाला घेऊन येता येईल, कशाला उभं मोकार आहे का नाही, जा आणि ये. कामावर गेलं म्हणजे संध्याकाळचं आपलं येता येता आणायचा भाजीपाला.
मसाल्याचं काय करायचंय? भावा बहिणींचे म्हणणं आहे का पूनमताई मसाला कवा चालू करताय, आम्हाला मसाला पाहिजे.
काय आहे माहिती का तुम्हाला सांगू का, मसाला चालू करायला काय नाही, मागच्या ज्यावेळेस उन्हाळा चालू झाला त्यावेळेसच आपण मसाल्याचा बिझनेस चालू केला होता. पण ज्यावेळेस आपण मसाल्याचा बिझनेस चालू करू म्हणजे केला होता त्यावेळेस कसं आहे सुरुवातीला चालू केला होता ना, पण जर ऑर्डरी आल्या तरच मग ते पैसे पाणी गुंतून काय उपयोग आहे त्याचा, ऑर्डरी यायला पाहिजे ना पटापटा पटापटा. मग बाबा चला आपला जे मसाल्याचा बिझनेस आहे आपण ते परत एकदा सुरुवात करू त्याला. आता मस्त मध्यात सगळीजण करू चालू, तुमची जर इच्छा असेल तर परत एकदा आपण चालू करू, असं काही नाही. पण लोड सगळा हे तुमच्या पूनम ताईलाच घ्यावं लागेल, कारण दाजी तुम्हाला माहिती आहे आता कामाला कुठे.
माझी ही नाही लोड घेण्याची ताकद, माझी ताकद संपलेली आहे भावा बहिणीनं, त्याच्यामुळे मी डोकं चालवत नाही. मी कोणचं कोणचं करू, त्याच्यामुळं मी मसाल्याचं डोक्यात घेत नाही. त्या मसाल्याचा बी लय कुटाणा आहे. घरातला वर्षाचा मसाला करायचा म्हणलं तरी माणसाचा जीवावर येतो या. एक तर कुरडया नाही, काय नाही, काही नाही केलं, सांडगं नाही, कुरडया नाही, काय म्हण करू. इकडे झंपर शिवू का ती करू, वैतागला जीव माझा. रोज म्हणती गहू भिजाय टाकीन, गहू कुरडई नाही राहिली घरात खायला. गेल्या वर्षी पण मसाल्याच्या नादात केल्या नव्हत्या कुरडया.
पुरीला काय जमतंय, ती पुरी घरातलं आपलं स्वयंपाक पाणी झाडून भांडी करू शकते, तसली कामं काय येतात लेकरांना. इथं दाजीनं तर बघितलंय तुमच्या शिलाई मशनीवाल्या बाया कवा बी येते त्या, रातच्या ना अंधाराच्या कवा बी येते ते माझ्याकडे. मला झोप सुद्धा देत नाही त्या, उशा पायथ्याला येऊन बसत्यात माझ्या. पण एका दृष्टिकोनातून वाटतं भा भावा बहिणीनं भारी आहे आपलं घरी बसून व्यवसाय आहे, कुठं जाणे का नाही येणे का नाही, घरात बैठणे का आणि पैसा कमावणे का. पण त्यांची बी कामं चांगली करून द्यावी लागतात, फुकट कोणी यायला लागलंय होय.
हम्म. काम दाजीला भरपूर लागतात बरं का, पण पगार मिळत नाही हो. बाजार बारा हजार रुपयात काय होतंय सांगा बरं तुम्ही. हा, घर परपंच चालवायचा म्हणल्यानंतर त्याला भरपूर पैसा पाणी लागतो. आणि मग
आता दोन महिने झालं बरं का, दोन तीन महिने झालं झालं दाजीचं इतकं काम स्लॅक मध्ये म्हणजे स्लो मध्ये आहे. आका बाहेर माझ्यावर पण पडायला लागला, विचारा त्यांना पडतोय का नाही.
हा,
आका संसार हँडल करायचा बाहेर माझ्याकडे पडायला लागलाय ती.
आता त्याला काय आहे, नाही इलाज आहे. आता दाजी बी आता नाही आवक आल्यानंतर दाजी तरी काय करणार आहे तिथं बसून? हो, हा, दुसरं काम बघावा तर दहा बारा हजार रुपये पगार परवडायचं कसं?
वैतागून वैतागून भावा बहिणीनं माझा तर जीव जातोय, कुणाला सांगू. <laughs>
आणि जरी ही काम बी सोडताय नाही नेमकं, अशी गंमत झाली, कारण ही सावलीत काम आहे, उन्हात नाही.
नका सोडू, राहू द्या, आज नाही उद्या येतील. पिती चहा भावा बहिणीनं का टाइम आता किती ही झालं चहाचं, चहाला.
हा,
जय भोलेनाथ शंभो शंकरा, ओम नमः शिवाय. गार झाला चहा,
दाजीने बी अलीकडे अलीकडे चहा पार बंद करून टाकला. कधीतरी पितो चहा, नाही पित नाही आता.
नाही प्यायचा चहा. मला त्या मिशनीवर बसल्यावर कधी लय कटाळा आला तरच मी पिते, नाही तर पित नाही चहा. हो मानव बघा कशी सूज आहे, इतका सूज.
हम्म.
हो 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 केवढा गोळा आलाय. हो इथं आहे की, इथं आहे की, हो हो हात लावा इथं. हो हो केवढा गोळा आलाय, एवढा गोळा येतो एवढा.
हा, मस्त मोठा.
कसं काय करायचं? आणि मग दुखायला लागल्यावर त्याच्यावर ध्यान जातं, या कामावर कमी लक्ष लागतंय. तरी पण मी तशीच काम करते भावा बहिणीनं मिशनवर. मला बसू वाटत नाही, असं वाटतं की जाऊन झोपावं आणि दाबाय लावावं कुणाला तरी. पण कोणाला सांगता, पुरी बी कटाळते ते दाबाय गेले की. आणि नवऱ्याचं माझं तर काय भांडण झालंय, त्याच्यामुळं नवऱ्याला तर मी लावतच नाही.
नवऱ्याचं माझं भांडण झालंय त्या ह्याच्या वाचून. म्हणजे मग आपल्या जीवाला एवढा त्रास होतोय आणि मग नवऱ्याला नाही दाबायला लावू तर कुणाला लावू सांगा बरं मान इथं.
कशावर?
आ इतका त्रास होतोय मला, काय सांगायचं कुणाला सांगावं.
माझे करक भरले होते दोन तीन दिवस झालं, मी कोणाला सांगायचं भाऊ?
मला सांगायचं ना, मी लाता <laughs> ठोकले असते त्याच्यावर करकवर.
हा, मी आयुष्यात तरी तसंच मला वागता येत नव्हतं, तरी बी तसंच कामावर गेलं मी तिथं. हो काही
तुमची झोपण्याची स्थिती बदलली होती तिथली जागा जी आहे ना,
बदला ना का, पण असं इथं चमक निघायची, असं एका साईडला चमक निघायचा आणि वाकलं की दुखायचं,
त्याला पायाळू पायाळू ह्याने उतरावं लागते ती करक.
वाकलं की दुखायचं. पण काय नाही, ते मनाने राहिलं. मी काय ते चोळलं नाही, कुठं गोळी नाही खाल्ली, काय नाही खाल्लं.
मला नाही भाऊ बहिणीनं, मला आहे ना त्रास होतो लय. मला ती तेल ही लावल्याशिवाय असं म्हणजे चैनच पडत नाही. नाही तर असं वाटतं काय करून काय नाही. सारखी मान मोडायचं काम असं चालू असतं माझं सारखं सारखं. त्या ववळ्या मान ववळ्यावानी सारखं असं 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 कवर करावं. हा मस्त दवाखाना चालू आहे इथं, पण त्रास झाला ही अशी वाकून काम वाकून काम तर जास्त वेळ मला आहे ना केलं ना की माझी नको नकोच होती या. कुणाला सांगू? हा नवऱ्याला सांगायला गेलं की नवऱ्याचं कसं आहे माहितीये का, एका कानाने ऐकतात आणि एका कानाने सोडून देतात. ते सो बंद केलंय मी सांगायचं आता. डायरेक्ट मौन व्रत धरायचा, दुखायला लागलं की जाऊन कुठं तरी एखाद्या फनपड्यात पडायचं.
एक त्या साईडला आणि एक या साईडला.
हा हा तसंच केलंय मी आता. सांगायचं नाही कोणाला आणि बोलायचं नाही. काय
<laughs>
बघितलं का, करायचे का भांडणं? हा
काय करायचे बाप? अयो मनगट दुखतंय माझं, ही दुखतंय मनगट.
बर चला भाऊ बहिणीनो, लय झालं बिल, भाकरी कालवण नाही अजून. आता दाजी चहा प्यायला म्हणल्यावर दाजीला भूक लागली असेल.
हम्म.
रातचं शिळपाक असेल खाऊन घ्या.
बर,
जम्पर शिवायच्यात मला, बायांचे काम महत्वाचे आहेत. भाकरी कालवणाला गुतून जमत नाही मला. चार पैसा बी महत्वाचा आहे. चार पैसा आला तर घरात सामान सुमान येईल का नाही?
मला गाडी नीट करायला टाकायची रे.
मग टाका की कमवा पैसा टाका देत करायला.
दोन
काय दोन
वीस हजार
हा मग कमवायचं आणि टाकायची. माझ्यापाशी कशाला आलात निरोप घेऊन?
वीस हजार रुपये लागतात दाजीला. गाडी नीट करायला टाकायची मला. त्याला
माझ्यापाशी निरोप घेऊन आलं बघा.
शोरूमला टाकायची डायरेक्ट. गाडीचा लय घोटाळा झालाय.
मला दिवाण आणायचं या.
हम्म.
या का आज मी चालली खरेदी करा, येताय का काय?
ये जाऊन तू बाबा.
नाही चला ना येऊ जाऊन खरेदी करून येते आज जाऊन. एक टेबल फॅन घेते, पायथ्याला लावला आपला. हे काय इथनं दुखलं की जाऊन तिथं झोपायचं त्याच्यावर, तिथनं लगेच उलशी बरं वाटलं की इथं येऊन बसायचं. असं असं करायचं या.
लय मोठा आहे की हो.
हा, बारीकच आणू नको लय मोठा. एकराचा काय करायचंय हो?
आणि त्या बारीकाला काय कोण को- कोण कोणी झोपाय त्याच्यावर, भांडणं व्हायचे मग.
मी मी एकटी झोपली म्हणजे बास.
तीन लेकरं येत, तिन्ही लेकरं झोपली पाहिजे त्या बेडवर, माहिती का? आणला तर जाऊन ते पैसे दहा पाच रुपये आता आपण ती ती, अं, आणायचं. पण ह्या युगायुगीत परत
अव घर बेतल आख मिशन हिन कुठं ठेवायची इथं?
घर तर भेटणारच आहे अख्खं म्हणलं काय विषय नाही त्याचा.
नको एवढं मोठा काय करायचंय? होय भाऊ बहिणीनो, निम घर तर त्या दिवाणलाच लागायचं आणि काय करायचं?
बरं आहे आपला खाली झोपत आहे बाबा म्हणलं काय नाही उपयोग त्या बेडचा, उगाच जागा कुठं ती घेण्या देण्याची. आपलं खालीच आपलं चटई टाकली, हातरून टाकलं, झोपला निवांत मस्त पैकी. ते आपल्याला शौकीन नाही त्या बेडवर आणि तीन झोपायचं.
त्याच्यासारखं सुख नाही खाली झोपण्यासारखं सुख नाही, पण घराचा ही आहे हो त्यो
हा काय त्या घराला मग तर पैसे गुतवायची काम आहेत, आण बेड आण कुठं आमकं सोफा शीट आण कुठं काय.
घराचा शो आहे.
काय त्या घराला शिवरा तर ती मोठा
बरं राम द्या, तसं बी असं म्हणून म्हणून तुमचा परपंच मी केलाय. कवा तुम्ही कोणत्या गोष्टीला होय म्हणलाय? आडवच पडत आलाय. कशाला आणि काय येन? हा, प्रत्येक गोष्टीला असं आडवच होतं पहिल्यापासून, माहितीये का? तसा परपंच केलाय नवऱ्याचा. खरंच बाई, खरंच हौशी नवरा भेटला तरच त्या बायकोचं कल्याण आहे, नाही तर काही खरं नाही भाऊ बहिणीनं बिचारीच.
खाट आहे की
मग हाय की खाट, मी कुठं नाही म्हणली.
मग त्याच्या गादी टाका आणि झोप.
ती तरी कुठं तुम्ही घेऊ देत होता?
कोणाला म्हणजे
ती खाट तरी, खाट तरी कुठे घेऊ देत होता?
खाट मग घेतली ना आता.
कशाला काय करायची खाटन, काय करायचंय नामकन तमकन, जणू काय आता खरंच गाड्या माणसाला अजिबात संसाराची ही नसती. जाऊन द्या, चला भाऊ बहिणीनं, लय बिल झालं, वाढूपर्यंत बोलली तुम्हाला. बाय करा.
Bye bye.